नमस्कार मंडळी आणि खास करून नमस्कार मैत्रिणींनो. आपण स्वतःला पूर्णपणे कामात झोकून देतो. कामाच्या नादामध्ये खाण्यापिण्याचा टाईमसुद्धा चुकतो. कधीकधी असे होते, नाश्ता न करता डायरेक्ट दुपारी जेवूनच घेतो. स्वतःकडे दुर्लक्ष करता करता सांधेदुखी, कंबरदुखी तसेच झोप न लागणे अशा आजारांचा सामना करावा लागतो. त्यासाठी काय करायचे? तर इथे मी 2 चमचे आळशी घेतली. आळशीलाच जवस म्हणतात. आळशी खाल्ल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते, तसेच हृदयविकार, मधुमेह आणि कर्करोगसारख्या आजारांचा धोका कमी होतो. पचनक्रिया सुधारते. ज्याची पचनक्रिया चांगली तो माणूस कधीच आजारी पडत नाही. 1 मिनिट आळशी तडतडेपर्यंत परतून घ्यायची. आता याला प्लेटमध्ये काढून घेऊया. इथे मी 50 ग्रॅम खसखस घेतली. खसखसमध्ये पोटॅशियमचे प्रमाण असल्यामुळे रक्तदाबावर नियंत्रण राहते आणि हृदयावर जोर येत नाही. कुणाला झोपेच्या समस्या असतील, निद्रानाश असेल किंवा डोकं शांत राहत नाही, या समस्याला दूर करण्यासाठी खसखसचा वापर करायचा. खसखससुद्धा 1 मिनिट थोडासा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायची. चांगला वास यायला लागला का प्लेटमध्ये काढून घ्यायची. न वितळता 200 ग्रॅम तूप वाटीमध्ये घेतले. त्यातले अर्धा चमचा तूप कढईत घालून घ्यायचे. मेलन सीड्स 50 ग्रॅम घालून घेतले, म्हणजे टरबुजाच्या बिया. 1 मिनिट सतत परतून घेतले. 1 मिनिटानंतर बिया आपोआप फुगायला लागतात आणि थोडासा रंगसुद्धा बदली होतो. टरबूजच्या बियामध्ये व्हिटॅमिन सी असल्यामुळे रक्तातील पांढऱ्या पेशी वाढतात, त्यामुळे रोगप्रतिकारक क्षमता वाढते. 1 मिनिट चांगले परतून झाल्यावर बिया चांगल्या फुगू लागतात आणि तडतडायला लागतात आणि रंगसुद्धा थोडासा बदली होतो. आता याला थंड करण्यासाठी प्लेटमध्ये काढून घ्यायची. पाव चमचा याच्यामध्ये तूप घालून घेतले. आता याच्यामध्ये पंपकिन सीड्स 50 ग्रॅम घालून घ्यायचे, म्हणजे भोपळ्याच्या बिया. फ्लेम मिडियमपेक्षा कमी ठेवून परतून घ्यायची. भोपळ्यांच्या बियामध्ये मॅग्नेशियम, कॅल्शियम आणि फॉस्फरस प्रमाण भरपूर असल्यामुळे हाडे मजबूत होतात, तसेच मासिक पाळीच्या वेदनांपासून आराम मिळतो.
आणि बियामध्ये असलेले झिंक आणि व्हिटॅमिन ई असल्याने त्वचेला आणि केसाला निरोगी ठेवण्यास मदत होते. आता याला प्लेटमध्ये काढून घेऊया. 1 चमचा तूप घालून घेतल्यानंतर तूप चांगले गरम झाले, काजू बदाम घालून घ्यायचे. काजू बदामसुद्धा मंद आचेवरती परतून घ्यायचे. बदाम तर तुपामध्ये घातल्यानंतर फुगतात, काजू थोडेसे हलक्या रंगाचे होईपर्यंत परतून घ्यायचे. काजू बदाम खाल्ल्याने अशक्तपणा, थकवा, कंबरदुखी याच्यापासून त्वरित आराम मिळतो. आता याला प्लेटमध्ये काढून घेऊया आणि पुढची तयारी. इथे मी 15 ते 20 असे अक्रोड घेतले. तूप न घालता अक्रोड पहिले चांगले परतून घेणार आहे मंद आचेवरतीच. अक्रोड खाल्ल्याने पचनक्रिया सुधारते, त्वचा आणि केसांसाठी फायदेशीर ठरते आणि मेंदूसाठी तर अगदी उपयुक्त घटक आहे. आता याच्यामध्ये नावाला काहीतरी थोडेसे तूप घालून घ्यायचे आणि तुपामध्ये थोडेसे परतून घेऊया. तसेच हाडांचे आरोग्य सुधारून हाडे मजबूत होण्यास मदत होते. आत्तापर्यंत एवढे भाजून घेतलेले पदार्थ रोज खाण्यात येत नाही. कमीत कमी लाडूच्या निमित्तानं का होईना माणूस खातं. खोबऱ्याचा किस भाजण्यासाठी 1 चमचा तूप घालून घेतले. वाटीमध्ये तूप बघा अजून किती शिल्लक आहे. 2 चमच्याचा वापर केला असेल. आता याला बाजूला ठेवून देऊया आणि 1 वाटी म्हणजे 100 ग्रॅम खोबऱ्याचा किस, हा रेडीमेड खोबऱ्याचा किस आहे, तोच मी घालून घेतला. खोबऱ्याचा किस भाजताना मंद आचेवरच भाजून घ्यायचा. हलकासा ब्राऊन रंग येईपर्यंत खोबऱ्याचा किस भाजून घ्यायचा आहे. रंग थोडा बदलत आला. अजून 2 मिनिट मी खोबऱ्याचा किस भाजून घेणार. अशा प्रकारे खोबऱ्याचा किस भाजून घेतल्यानंतर आता याला बाजूला ठेवून देऊया. आता याच्यामध्ये मी चांगले 2 चमचे भरून तूप घालणार आहे, कारण डिंक तळायला तूप भरपूर लागते. तूप चांगले गरम झाले, 50 ग्रॅम डिंक घालून परतून घेणार आहे. डिंक घालायच्या अगोदर गॅसची फ्लेम मंद ठेवायची. नंतर डिंक घालून झाल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियमपेक्षा थोडीशी कमी ठेवायची. आता डिंक असा चांगला परतून घ्यायचा.
बघा, गॅसची फ्लेम मी वाढवली आहे, म्हणजे मीडियमपेक्षा थोडी कमी ठेवली. हळूहळू करून डिंक कसा फुलत येईल. डिंकाचा उपयोग लाडूमध्ये केल्याने वातावरणातील बदलामुळे आणि होणाऱ्या इन्फेक्शनपासून शरीराला वाचवता येते. त्यामुळे सर्दी खोकल्याचा त्रासही टाळता येतो. डिंकामध्ये बरीच पोषक तत्व असल्यामुळे इम्युनिटी बूस्ट होण्यात मदत होते. दिवसभरातली ऊर्जा भरून निघते. तसेच कंबरदुखी, गुडघे ठणकतात त्याच्यासाठी अगदी रामबाण उपाय म्हणून लाडूमध्ये आपण डिंक घालून घेतो. डिंक काढून घेतल्यानंतर 1 चमचा तूप घालून घ्यायचे. याच्यामध्ये मी खारीक पावडरचा वापर न करता खजूरचा वापर करत आहे. तर 200 ग्रॅम खजूर घेतले आणि 12 ते 13 अंजीर दोन्ही एकत्रित करून तुपामध्ये चांगले परतून घ्यायचे. खजुरामध्ये फायबरचे प्रमाण जास्त असल्याने पचनाच्या समस्या कमी होऊन पचनक्रिया सुधारते. त्यामुळे बद्धकोष्ठताच्या समस्या दूर होतात. लोहाचे प्रमाण जास्त असल्यामुळे हिमोग्लोबिनची पातळी वाढण्यास मदत होते. तसेच खजुरामध्ये नैसर्गिक साखर असल्यामुळे त्वरित ऊर्जा निर्माण होते आणि अंजिरामुळे रक्तातील कमतरता भरून निघते, रक्त शुद्ध होण्यास मदत होते. गॅसची फ्लेम कमी करून 2 वाट्या गव्हाचे पीठ घालून घ्यायचे. फुलके बनवतात त्या पिठाचा मी वापर केला आहे, कारण हे पीठ थोडेसे जाडसर असते. लाडू बनविण्यासाठी या पिठाचा उपयोग केला तर लाडू खूप छान वळतात आणि खायलासुद्धा चवदार लागतात. दुकानामध्ये किंवा मॉलमध्ये हे पीठ अवेलेबल असते. अनेक कंपन्यांचे असे पीठ मिळते, कुठलंही पीठ घ्या. आणि या पिठापासून पराठासुद्धा छान होतो. मंद आचेवरतीच 2 मिनिट पीठ चांगले कोरडे भाजून घ्यायचे. पीठ थोडेसे हाताला गरम लागले का याच्यामध्ये आता तूप घालून घ्यायचे. सुरुवातीला मी 4 चमचे तूप घालून घेणार आहे आणि शिल्लक राहिलेला तुपाचा नंतर वापर करायचा. आता याला बाजूला ठेवून देऊया आणि पीठ चांगले असे तुपामध्ये परतून घ्यायचे. थोडे थोडे पीठ घालून परतून घेतले तर गुठळी होत नाही आणि पीठसुद्धा चांगले भाजून होते.
5 मिनिट तरी कमीत कमी पीठ असे खालीवर करून परतून घ्यायचे. लागून न देता सतत त्याला परतून घ्यायचे आहे. पुन्हा एकदा याच्यामध्ये 3 चमचे तूप घालून घ्यायचे. थोडे थोडे करून तूप घालत राहिल्याने आपल्यालासुद्धा तुपाचा आणि पिठाचा अंदाज येतो. पुन्हा एकदा खालीवर करून परतून घ्यायचे. 2 ते 3 सेकंद अशा प्रकारे परतून घ्यायचे. अजूनसुद्धा पीठ कोरडे दिसत आहे. आता जे काही शिल्लक राहिलेले तूप आहे ते सर्व तूप मी आता याच्यामध्ये घालून घेते. 200 ग्रॅम मी तूप वाटीमध्ये घेतले होते. त्यातले 50 ग्रॅम तूप सुकामेवा भाजण्यात गेले आणि 150 ग्रॅम तुपाचा वापर फक्त आपण पिठासाठी केला आहे. सर्व वाटी पुसून अगदी कोरडी करून घेतली. आता हिला बाजूला ठेवून देते आणि पुन्हा एकदा पीठ चांगले तुपामध्ये परतून घ्यायचे. आत्ता कुठे पीठ थोडेसे हलके वाटायला लागले, थोडेसे पातळही झाले, पण थोडे गरम होता होता पुन्हा एकदा पीठ हळूहळू करून कोरडे होत राहील. जसे जसे पीठ आपण परतून घेऊ तसे तसे पीठ थोडेसे घट्ट होत राहील. गॅसची फ्लेम मिडियमपेक्षा थोडी कमी ठेवून पीठ भाजून घ्यायचे. पीठ बघा कसे आता आकसत आले. जवळजवळ 70% पीठ आपले भाजून झाले. आता याच्यामध्ये 2 चमचे वेलची पावडर घालून घ्यायची. पिठामध्येच वेलची पावडर घालून घेतल्याने चांगली मिक्स होते. पीठ भाजण्यासाठी 5 ते 6 मिनिट लागले. गॅस बंद करून टाकायचा आणि याला प्लेटमध्ये काढून थंड करण्यासाठी ठेवायचे. गॅस बंद केल्याबरोबर ताबडतोब कढईतले पीठ प्लेटमध्ये काढून घ्यायचे, नाहीतर पीठ जळण्याची शक्यता असते. प्लेटमध्ये पीठ काढून घेतल्यानंतर थोडेसे असे खालीवर करून याला थंड करण्यासाठी 15 मिनिटे तरी बाजूला ठेवून द्यायचे. तोपर्यंत पुढची तयारी करायची. आता जारमध्ये भाजून घेतलेली आळशी घालून त्याची पावडर करून घ्यायची. पावडर एका बाऊलमध्ये काढून घेते. कुठले पदार्थ मिक्सर जारमध्ये वाटून घ्यायचे ते दाखवते. खजूर आणि अंजीरसुद्धा मिक्सर जारमध्ये घालून वाटून घ्यायचे आहेत.
खजूर आणि अंजीर तुपात परतून घेतल्यामुळे ते लवकर बारीक होतात. ते प्लेटमध्ये काढून घेतले. अशा प्रकारे बारीक वाटून घ्यायचे. डिंकसुद्धा मी मिक्सर जारमध्ये घालूनच बारीक वाटून घेणार आहे. मिक्सर जारमध्ये डिंक घातल्याने चांगला चुरा होतो. थोडेसे ड्रायफ्रूट कापून घेणार आहे आणि त्यातले अर्धे ड्रायफ्रूट मी पावडर करून घेणार आहे. या सर्व जिन्नस मी वाटून नाही घेणार. टरबुजाचे बी, खसखस, खोबरे आणि पंपकिन हे साहित्य मी वाटणार नाही आहे. आणि तुम्हाला जर का बी वाटून घ्यायची असेल तर मिक्सर जारमध्ये पावडर करून घ्या. आता हे कापून घेतलेले ड्रायफ्रूट मी याच्यामध्ये मिक्स करून घेते. अर्ध्या ड्रायफ्रूटची पावडर करून घेतलेली ती पावडर याच्यामध्ये मी मिक्स करून घेणार आहे. आता याच्यामध्ये भाजून घेतलेला खोबऱ्याचा किस घालून घ्यायचा. नंतर वाटून घेतलेली आळशी पावडरसुद्धा घालून घेतली. आता सर्व साहित्य चमच्याच्या सहाय्याने एकत्रित करून एकजीव करून घ्यायचे. नंतर याच्यामध्ये वाटून घेतलेले खजूर आणि अंजीर घालून घ्यायचे. आता हे दोन्ही जिन्नस एकत्रित करून दोन्ही हाताने चांगले मिक्स करून घ्यायचे. पूर्ण साहित्य जेवढे आपण साहित्य घातले तेवढे साहित्य एकत्र करून घ्यायचे. आता शेवटचे एकच साहित्य आपले राहिले घालायचे, ते म्हणजे भाजून घेतलेले पीठ. तर पीठ पूर्णपणे घातल्यानंतर दोन्ही हाताने पीठ मिश्रणामध्ये घालून चांगले एकजीव करून घ्यायचे. सगळीकडे पीठ, सर्व साहित्य सर्व एकजीव झाले पाहिजे. कुठे गुठळी असेल ती हाताने अशी फोडून काढायची, थोडे मोकळे करून घ्यायचे. आता याचा आपण लाडू बनवून बघूया. लाडू कसा सहज वळत आहे, तरी गुळाचा पाक नाही घातला. तुम्हाला जर का याच्यामध्ये गुळाचा पाक घालायचा नसेल तर नका घालू, असा सुद्धा लाडू खायला छान लागतो. मी याच्यामध्ये गुळाचा पाक घालणार आहे, तर थोडे कढईमध्ये तूप घालून घेतले. पीठ भाजलेल्या कढईमध्येच तूप घालून घेतले आहे. तूप थोडेसे गरम झाले, ज्या वाटीने मी गव्हाचे पीठ घेतले त्याच वाटीने एक वाटी म्हणजे 200 ग्रॅम गूळ घालून घेतला. इथे गुळाचा पाक न करता गूळ फक्त वितळून घ्यायचा. गूळ बघा गरम होऊन वितळत आला. आता गॅस बंद करून टाकायचा आणि ताबडतोब कढई लगेच खाली उतरवून मिश्रणामध्ये गूळ घालून घ्यायचा. गूळ मिश्रणामध्ये घालताना ही प्रोसिजर जरा घाईतच करायची. गूळ जर का थंड झाला तर पुन्हा एकदा गरम करावा लागेल आणि गूळ पुन्हा गरम केला तर लाडू कडक होण्याची शक्यता असते. गूळ घालून घेतल्यानंतर झटपट त्याला असेच एकजीव करून घ्यायचे मिश्रणामध्ये. गरम गूळ घातल्यानंतर लगेच हात नाही घालायचा. नंतर मिक्स झाल्यानंतर दोन्ही हाताने लाडवाचे सर्व साहित्य एकत्रित करून एकजीव करून घ्यायचे आणि थोडेसे मोकळे करून घ्यायचे. आता याचा लाडू वळायला सुरुवात करूया. लाडवाचं मिश्रण इतकं परफेक्ट झालं आहे का सहज लाडू वळत आहे. जरासुद्धा वरतून तूप गरम करून घालायची गरज लागणार नाही. अशा प्रकारे सहज लाडू वळता येतात. तर माझ्या सर्व मैत्रिणींनो, तुम्हीसुद्धा माझ्यासारखा वेळ काढून अशा प्रकारे लाडू बनवा. स्वतःची काळजी घ्या. आपण स्वतःची काळजी घेतली तरच आपण आपल्या कुटुंबाची काळजी घेऊ शकतो. आपलं कुटुंब पूर्णपणे आपल्यावर अवलंबून असते, तेव्हा स्वतःची काळजी घेणं गरजेचं आहे. लाडू तुम्हाला मी तोडून दाखवते कसे लुसलुशीत लाडू झाले आहेत आणि खायलाही तितकेच चवदार, बहुगुणी, टेस्टी. लाडूची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून सांगा. आवडल्यावर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.